Hi friends, welcome to our channel. आज आपण पाहणार आहोत मराठी निबंध दुष्काळग्रस्त शेतकऱ्याचे आत्मवृत्त या विषयावरती आज आपण काही ओळी लिहिणार आहोत. चला तर मग पाहूया. उसालाही दर नाही, कापसालाही भाव नाही, दोन वेळाच्या अन्नाची सोय पण होत नाही आहे. निसर्गाची साथ नाही, नशिबाचा हात नाही, दुष्काळाची अवकृपा पाठ काही सोडत नाही, थकलेल्या हाताने या करू कसा सामना. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशातील बहुतांश जनता ही शेतीवर अवलंबून आहे. शेती म्हटलं की पाण्यावर अवलंबून असते, परंतु आपल्या यातील बहुतांश शेती ही पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. परंतु अलीकडे अवकाळी पावसामुळे काही भागामध्ये दुष्काळ पसरतो. अशा दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याची काय अवस्था होते? ज्या जमिनीवर शेती व्यवसाय करतो, माझी ती जमीन फारशी सुपीकही नाही आणि नापीकही म्हणता येणार नाही, कारण माझ्या आजोबा पणजोबांच्या पिढ्यानपिढ्या त्याच जमिनीवर जगत आलेल्या आहेत व ही परंपरा मी देखील जपतो. मी महाराष्ट्रातील कोकणातील शेतकरी आहे. कोकण म्हटलं की तुम्हाला समजलंच असेल, नेहमी सगळ्या भागापेक्षा जास्त पाऊस. शेती हा व्यवसाय पाण्यावर अवलंबून असतो. आपल्या देशामध्ये पाण्याचा एकमात्र स्रोत म्हणजे पाऊस. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा आमच्याकडे भाताची लागवण चालू होते. माझ्या शेताच्या बाजूनेच नदी वाहते आणि लहान मोठे ओढे पण आहेत. आमच्याकडे बाराही महिने नदीला पाणी असते. त्यात ओढ्यांना देखील थोडेफार असतेच असते, कोरडे असे कधीच नसतात. त्यात जास्त पाऊस पडला की पाणी सगळीकडून शेतात भरते. पावसाळ्यात पडलेला पाऊस आपल्याला पुरेसा असतो, पण त्यानंतर पडलेल्या पावसामुळे आमच्या पिकांचे नुकसान होण्याची शक्यता असते. पावसाळा संपला की आमची भाताची पिके कापणीसाठी येतात, पण ऐन कापणीच्या वेळी पडलेला पाऊस म्हणजे शेतकऱ्याच्या तोंडाजवळचा घास हिरावून घेण्यासारखा आहे. त्यात सोसाट्याचा वारा सुटून पाऊस आला की थोडेफार उभे असलेले पीकसुद्धा भुईसपाट होते. आम्हाला मग दुष्काळाला सामोरे जावे लागते. पण ह्या अवकाळी पावसाने आपल्या दुष्काळग्रस्त आमच्या शेतकऱ्याची पूर्ण स्वप्ने त्या पिकासोबत नाश होऊन जातात. डोक्यावर कर्ज आणि शेतातून एक रुपयाही न मिळाल्याने आम्ही दुष्काळग्रस्त शेतकऱ्याकडे आत्महत्याशिवाय पर्याय नसतो. सरकारची मदत देखील आम्हापर्यंत पोचत नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांनी करायचे तरी काय? आम्ही आमच्या डोळ्यामध्ये शेतामध्ये भरलेले ते पीक आणि कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे उपाय, आपल्या मुलाबाळांना चांगले शिक्षण देण्याचे स्वप्न बघू लागतो. पण पिकांचे नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्याकडे आत्महत्या याशिवाय दुसरा पर्याय नसतो. देश हा आम्हा शेतकऱ्यांच्या जीवावर जगतो. मग अशी शेतकऱ्याची परिस्थिती असेल तर उद्याचा जग कसा जगेल? सर्वांना अन्न कसे प्राप्त होईल? त्यामुळे अशा दुष्काळग्रस्त शेतकऱ्याजवळ आत्महत्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय राहत नाही. वर्षभरातील कित्येक शेतकरी हे केवळ दुष्काळाला कंटाळून त्यांचा जीव गमावतात. आज आपण मराठी निबंध दुष्काळग्रस्त शेतकऱ्याचे आत्मवृत्त या विषयावरती काही ओळी लिहिल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.